बिडाच्या कढईतली अतिशय चविष्ट अशी चण्याची उसळ अगदी झटपट कशी बनवायची ती आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हे लाल चणे घेतलेले आहेत, हे मी रात्रभर भिजत ठेवलेले आणि आता ते पाणी काढून 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर ते आता आपण ह्या कुकरमध्ये घालणार आहोत आणि त्यानंतर चणे बुडेपर्यंत एवढं पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ कमीच घालायचं आहे कारण आपण भाजीमध्ये मीठ वापरणार आहोत. आणि हे गॅस आता सुरू केलेला आहे. मीडियम टू फास्ट गॅसवर आपण 4 शिट्ट्या घेणार आहोत. चणे बॉईल होणार तोपर्यंत आता आपण भाजीला सुरुवात करूया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये फक्त 1 चमचा तेल घालायचं आहे. गॅस फास्ट आहे. तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये आता जिरे घालायचं आहे. अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालूया. त्यानंतर हे 2 मोठे कांदे मी घेतलेले आहेत. उसळीसाठी थोडासा कांदा जास्त लागतो. थोडंसं अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. मी थोडंसं हिंग घालायला विसरलेली आहे, तर अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता गॅस मीडियम टू स्लो करूया. त्यानंतर एक परात द्यायची आहे ह्या कढईवरती आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे. 3-4 मिनिटांसाठी आता आपण हा कांदा शिजवून घेणार आहोत. 4 मिनिटं झालेली आहेत. मिक्स करून घेऊया. खाली लागलं नाही ते बघायचं आहे. आता त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पुन्हा एकदा पाण्याची ही परात देऊन आपण कांदा थोडासा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. 3-4 मिनिटं झालेली आहेत. कांदा छान मऊ झालेला आहे. खूप लालसर वगैरे करायची गरज नाही. आता त्यामध्ये आपण या उसळीमध्ये बटाटा वापरणार आहोत. तर असं छोटे छोटे एकदम पीसेस केलेले आहेत. एक छोटा बटाटा घेतलेला आहे आणि ते घालून आपण आता मिक्स करून घेऊया. 1 चमचा मोठा भरून bottle masala घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तुमच्याकडे तुमचा मिक्स मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी पुन्हा एकदा परात देऊन ठेवूया. आता बटाटा शिजत आहेत तोपर्यंत आपली ही कुकर ठेवलेला आहे, चणे बॉईल करायला ठेवलेले आहेत आणि चौथी शिट्टी आलेली आहे. गॅस बंद करूया. कुकरमध्ये चणे बॉईल करायला ठेवल्यानंतर आपण कांदा वगैरे शिजवायला घ्यायचं, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आता आपण कुकरचं झाकण काढूया आणि चणे छान मस्त बॉईल झालेले आहेत. आपण पाहूया, छान मस्त असे एकदम सॉफ्ट झालेले आहेत.
हे चणे आपण बाऊलमध्ये काढून घेऊया. चणे बॉईल करण्यासाठी थोडंसं मीठ घातल्यानंतर ह्या चण्याच्या उसळीला खूप छान टेस्ट येते, म्हणजे त्या चण्यामध्ये मीठ जाते, अळणी वाटत नाहीत. आता हे पाणीसुद्धा आपण चण्याचं वापरणार आहोत. तर 2 मिनटं झालेली आहेत. आपण बटाटा चांगला मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूया. तुम्ही हे चणे बॉईल केलेले आहेत ते पाणी घातलं तरी देखील हरकत नाही, आपण ते पाणी वापरणारच आहोत. आणि पुन्हा एकदा प्लेट देऊया आणि बटाट शिजवून घेऊया. 3-4 मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूया. छान मिक्स करून घेऊया. इथे पाणी कमी वाटल्यास तुम्ही पाणी घालू शकता. बटाट अजून शिजलेला नाही. बटाट शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायला लागेल. चणे बॉईल केलेले आहेत, ते जे पाणी आहे तेच आता मी वापरणार आहे. ते पाणी वेस्ट करायचं नाही, तर भाजीमध्ये घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपण परात देऊन बटाट शिजेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. 3-4 मिनटं झालेली आहेत. आता आपण परात काढूया. आता बटाटा शिजला आहे की पाहणार आहोत. बटाटा एकदम सॉफ्ट झालेला आहे मस्त. त्यामध्ये आता हे चणे घालायचे आहेत, कारण चणे आपले बॉईल झालेले आहेत, जास्त शिजवायची गरज नाही. तर छान व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. हे उसळीमध्ये आपण बटाटा घातलेला आहे, त्यासाठी एकदम सुकी होईल, बटाट पाणी शोषून घेते, त्यासाठी हे बॉईल चण्याचं जे पाणी आहे तेच घातलेलं आहे. आणि 1 टेबलस्पून गूळ घातलेला आहे. गुळाने खूप छान टेस्ट येते.
उसळीला.
आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता परात देऊन पुन्हा एकदा फक्त 2 मिनिटांसाठी हे वाफ काढून घेणार आहोत. तर 2 मिनटं झालेली आहेत. छान मस्त असं आपली चण्याची उसळ तयार झालेली आहे. आता कोथिंबीरी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ही बिडाची कढई आहे ती खूप गरम झालेली असते, त्यासाठी आपण आता गॅस बंद करून 2 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवणार आहोत. मस्त गरमागरम चण्याची उसळ आपली तयार झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. खूप चविष्ट गरमागरम उसळ आपण चपाती भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. खूपच छान लागते. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.